तर आजच्या खास रिपोर्ट आहे पुण्यातील स्वारगेटमध्ये सव्वीस वर्षीय मुलीवर अतिप्रसंग केल्याप्रकरणी आत्ताची ही अपडेट आपण घेऊन आलोय. तर पुण्यातील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला परवा रात्री दीडच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. शिरूर तालुक्यातील गुणाट गावात लपून हा आरोपी बसला होता आणि रात्री दीडच्या सुमारास त्याला अटक करण्यात आली आहे.
ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
तब्बल सत्तर तासानंतर आरोपी दत्तात्रय गाडेला गुणाट गावातून अटक करण्यात आली आहे. गुणाट गावातून ग्रामस्थांची दत्तात्रय गाडेला पकडून देण्यात मदत केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात येते. तर यावर पुणे प्रकरणामधील आरोपीला कडक शिक्षा व्हावी अशी सरकारची भूमिका असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली. काल नांदेडमध्ये ते आले असताना नांदेड विमानतळावरती त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पत्रकारांशी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की पुणे अत्याचार प्रकरणातील आरोपीला कडक शिक्षा व्हावी ही राज्य सरकारची भूमिका असून पोलीस प्रशासनामार्फत आरोपीला अटक करण्यात आली. तर या प्रकरणाचा संपूर्ण महाराष्ट्रातून निषेध व्यक्त करण्यात येतोय. संजय राऊत यांचं नाव न घेता सकाळी पोपटावाणी दहा वाजता उठून बडबड करणाऱ्या व्यक्तीबद्दल आम्ही बोलण्यासाठी बांधील नाही असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. तर राष्ट्रवादीच्या गुंड्यांनी भाजपासाठी काम केलं होतं असं वक्तव्य संजय राऊत यांनी यावेळी केलंय. त्यावर भाजपसाठी कोणत्या गुंड्यांनी काम केलं आहे त्याचा तपास पोलीस यंत्रणा करेल असं देखील अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय.
प्रत्येक वेळेस तुम्ही जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काय ते बोलतात, त्या प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही.
निवडणुकीत गुंडांनी काम केले भाजप आणि राष्ट्रवादीच्या
आम्ही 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 काय झालं
निवडणुकीमध्ये पुण्यातल्या गुंडांनी अ, भाजप आणि राष्ट्रवादीचा काय प्रचार केला.
प्रचार केला भाजपने राष्ट्रवादीचा.
त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल, जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करतील.
दादा दादा स्टेटमेंट केलं योगेश कदम.
कोरटकर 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 अजून फरार आहेत. कोरटकर पोलिसांना सापडत नाही, फरार आहेत प्रशांत कोरटकर.
चौकशी चाललेली आहे. तुम्ही फक्त तो फरार तो इकडे गेला तिकडे गेला असं जरा दाखवायचं बंद करा.
पोलिसांनी अटक केल्यानंतर काल शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता पुण्यातील शिवाजीनगर न्यायालयात त्याला हजर करण्यात आलं. त्यानंतर आठ क्रमांकाच्या कोर्टात सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान कोर्टाने आरोपी दत्तात्रय गाडेला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुलीवर केलेल्या या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलाय. तर यावेळी विरोधी पक्षाकडून अनेक प्रकारे निदर्शने आणि आंदोलने करण्यात येत आहेत. त्याचबरोबर सरकारच्या अव्यवस्थेवर ताशेरे देखील ओढण्यात येतात आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी महाराष्ट्रामधून करण्यात येते. रिपीट आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सध्या महाराष्ट्रभरातून करण्यात येते.
तर यानंतर अखेर पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेच्या अटकेचा थरार रात्री उशिरापर्यंत सुरू होता. दत्तात्रय गाडेने पीडित तरुणीवर अत्याचार केल्यानंतर घटनास्थळावरून पळ काढला. त्या अत्याचारानंतर गेल्या काही दिवसांपासून दत्तात्रय गाडे हा शिरूरमधील गुनाट गावात लपून बसला होता. गुनाट गावातील उसाच्या वावरात गाडे लपला होता आणि आरोपी गाडेने आत्महत्या करण्याचे देखील प्रयत्न केला, मात्र त्याचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न फसला. पोलिसांनी मोठ्या शिताफीनं त्याला अटक केली आणि आज म्हणजे शुक्रवारी गाडेला कोर्टात हजर करण्यात आलं. आरोपी दत्तात्रय गाडे याचे वकीलपत्र वकील साजिद शहा, वाजिद खान यांनी घेतलं होतं. आरोपी गाडेला कोर्टात घेऊन जाण्यासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. पोलिसांनी आज शुक्रवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत आरोपीला कोर्टासमोर हजर करण्याची परवानगी मागितली होती. त्यानंतर पुढील सुनावणीसाठी आरोपीला ऑनलाईन किंवा व्ही सी द्वारे उपस्थित राहण्याची परवानगी पोलिसांनी मागितली. तर काल शुक्रवारी कोर्टात हजर केल्यानंतर पोलिसांनी चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागितली. आरोपी दत्तात्रय गाडेवर एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आले. पाच गुन्ह्यात सहा महिला तक्रारदार आहेत आणि आरोपीच्या वकिलांकडून दोन दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी देखील करण्यात आली आहे. मात्र कोर्टाने आरोपी गाडेला बारा मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीच्या बाजूने युक्तिवाद करताना वकिलांनी म्हटलंय की आरोपीचा चेहरा माध्यमांवर दाखवला गेलाय. पोलिसांनी सोशल मीडियावर ट्रायल केलं, एवढा गंभीर गुन्हा नाहीये. मुलगी स्वतःहून बसमध्ये गेली, कुठलाही अत्याचार झाला नाही, दोघांमध्ये सहमतीने शरीर संबंध झाला असल्याचं वकिलांचं म्हणणं आहे.
आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पी सी मागितली होती त्या पी सीमध्ये मेहरबान कोर्टाने बारा मार्चपर्यंत त्याला पी सी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झालं? युक्तिवाद काय झालं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद?
त्या आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केला?
सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामध्ये
मग काय झालं? मग कोर्टाने काय केलं? आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजूनही सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्त्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं, काय युक्तिवाद समोर आला या संपूर्ण?
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहेत.
आयोने काय जप्त केलंय, आयोचं काय म्हणणं होतं?
आयो आयोने अजून जप्त केलेलं नाहीये, आयोला जप्त करायचे आहेत. बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे.
सर, तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो तीन दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्यानं जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
पीडितेने तक्रार का केली मग?
तुम्हीच
पीडितेने झालंय आता तुम्ही म्हणता गंभीर आहे, तुम्हीच म्हणता गंभीर आहे.
हो, मग कारण त्यानंतर तो आपणच आपणच मीडियाने आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेले आहे.
पण गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला?
चला,
गंभीर नेमका प्रकार काय होता? कारण तो
मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय
नाही, पीडितेने पीडितेने काय तक्रार दाखल केली होती? तो मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?
असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने हे ट्रायल चालवलेले आहे की माझं अशा अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केली गेलेली आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे.
पीडितेने काय तक्रार केली? सीसीटीव्ही दिसत होता, सीसीटीव्ही दिसतंय किती स्वतः
सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाही आहेत, सिक्स्टीन फाय बी म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल.
सर, पण संगमतानी झालंय तर पीडितेने तक्रार का दिली ही गोष्ट पण समोर येते. पीडितेने तक्रार,
ही नक्कीच समोर येईल जेव्हा प्रकरण चालेल. आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच.
त्याच्याशी तुम्ही बोललात का? तुम्हाला खरंच वाटतंय का असं काही झालंय?
का
तिच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो, अजून पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध
हा पीडितेशी नाही, तुम्ही आरोपीशी, तुमच्या क्लायंटशी बोललात का?
अजून अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला आहे.
त्याच्या जीविताला काय धोका आहे तुम्हाला वाटतं का?
हो हो त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्याच्या जीविताला धोका वाटतो का तुम्हाला?
शंभर टक्के त्याच्या जीवितास धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे.
पण सर, तुम्हाला खरंच असं वाटतंय का का हे सगळं संगमतानी झालेलं आहे तुम्ही जे म्हणताय?
मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये. मी ॲडव्होकेट आहे, एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे. देव चांगल्या माणसालाही अन्न देतो, वाईट माणसालाही अन्न देतो, तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही. म्हणून माझं काम, मी फक्त एक वकील आहे, न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे.
तर एकंदरीत या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे आणि एकंदरीत स्त्री सशक्तीकरणाचा पुरस्कार करणाऱ्या महाराष्ट्रात अशी घटना घडणं ही खरंच एक अतिशय निंदनीय बाब आहे आणि अशा घटनांमुळेच महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. तर या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया अशाच नवनवीन विषयांना घेऊन. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.